नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर काय करपा कंट्रोल होत नाहीये. साप, नेटिओ, टिल्ट, कवच, Galileo, mineral, agriculture hydrogen peroxide या सगळं फवारणी व्यवस्थापन झालंय तरीही करपा कंट्रोल होत नाही. तर या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी बांधवांनो, मागील 3 ते 4 दिवस झाले सकाळी दव पडायला सुरुवात झाली, त्यामुळे नवतीवरील करपा हा झपाट्याने वाढलाय. आणि दुसरी कंडिशन अशी आहे, जी नवती पिलबागाच्या शेजारी आहे त्या नवतीवरती करपा हा झपाट्याने वाढलेला आहे. कारण आपण फवारणी व्यवस्थापन हे फक्त नवतीवरती करतो, मॅक्झिमम कंडिशनमध्ये आपण पिलबागावर त्या पद्धतीने फवारणी व्यवस्थापन. तर मी तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन फवारणीसाठी आज सांगतोय. त्यात आपल्याला घ्यायचं आहे बायर कंपनीचे झोल प्लस स्ट्रॉबिन ग्रुपचे फंगीसाईड नेटिओ 125 ग्रॅम, सोबतच महापीड कंपनीचे कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे प्रोलिक ca 500 milli आणि महापीड कंपनीचे रेक्टर ग्रीन 500 मिली. हे प्रति जे प्रमाण आहे हे 200 लिटर टाकीसाठी आहे. तर तुम्ही म्हणसाल साहेब नेटिओ काय गॅलिलिओ काय, त्याच्यापेक्षा हायर मॉलिक्यूल आम्ही स्प्रे केलेले तरी पण करपा कंट्रोल होत नाही. तर त्याच्या मागचे कारण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण स्प्रे घेताना आपण काय करतो, एक बुरशीनाशक सोबतच स्टिकर किंवा जास्तीत जास्त मिनरल यांचा वापर करतो किंवा ॲग्रिकल्चर यूज हायड्रोजन परऑक्साईडचा वापर करतो. पण शेतकरी बांधवांनो, जे बुरशीनाशक आपण स्प्रे करतो ते बुरशीनाशक फक्त काय करते, बुरशीची जी ग्रोथ आहे हे लॉक करायचं काम करणार, बरोबर आहे. पण करपा असणारी हे जो स्पोर आहे, हे जो सेल्स जे सेल आहे त्याच्यावरती हा स्वतःची उपजीविका करतो. त्या सेल्सला ताकद वाढवण्यासाठी किंवा त्या सेल्सला मजबूत बनवण्यासाठी आपल्याला महापीड कंपनीचे कॅल्शियम ऑक्साईड 21% वाले घ्यायचे, जेणेकरून काय होईल, कॅल्शियममुळे झाडातील पाण्याचं प्रमाण हे मेंटेन राहील, सोबतच रोगप्रतिकार क्षमताही झाडाची वाढेल आणि ज्या सेलवरती ही बुरशी आपली स्वतःची उपजीविका करते त्या सेलला ताकद मिळेल. आणि सोबतच घ्यायचे रेक्टर ग्रीन. तर का घ्यायचे, तर रेक्टर ग्रीनमुळे हे जे झाड तणावात गेले तणावातून बाहेर पडण्यास मदत करणार, सोबतच झाडाला अन्न तयार करण्यासाठी मदत करणार. म्हणून आपण जर या पद्धतीने स्प्रेचे नियोजन केले तर 100% आपल्याला भरपूर प्रमाणात हा करप्यासाठी आळा घालू शकतो आणि त्याचे रिपोर्टही चांगल्या पद्धतीचे येतील. हा झाला फवारणी व्यवस्थापन. असेच आपल्याला जर म्हणजे उदाहरण की आपण समजा की एखाद्या माणसाला भयंकर आजार झालेला आहे, त्या आजारावरती डॉक्टर हे ट्रीटमेंट करतात, पण डॉक्टर ट्रीटमेंट करत असताना ज्या मेडिसिन्स देतात त्याला शरीर रिस्पॉन्स करणं तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून जे फवारणी व्यवस्थापन आपण घेतो त्या फवारणी व्यवस्थापनाला केळीचे झाड किती प्रमाणात रिस्पॉन्स करते हे सुद्धा महत्त्वाचे असते. यासाठी झाडाची रोगप्रतिकार वाढवण्यासाठी आपल्याला जे ड्रीपद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे ते या पद्धतीने की रेडमॅक्स हजारी 2 लिटर, सोबतच सोलुसेमिक्स 500 ग्रॅम, काळा गूळ 2 किलो आणि ताक 1 लिटर. मग हे का घ्यायचे? तर रेडमॅक्स हे पोटॅशियम थायोसल्फेट आहे. म्हणजे तुम्हाला माहित आहे शेतकरी बंधूंनो की पोटॅश हे रोगप्रतिकार क्षमता वाढवण्याचे काम करणार, सल्फर हे बुरशीवरती काम करणार, त्यासोबतच सोलुसिमिक्स ज्यामध्ये सीवीड प्लस 17 प्रकारचे amino acid, vitamins, auxins, phyto hormones आहेत, ते झाडामधले हार्मोन्स बॅलन्स करायचे काम करणार आणि ताक व गुळ हे बॅक्टेरियाची संख्या वाढवण्याचे काम करणार. म्हणजे स्प्रे प्लस ड्रीपचे नियोजन या पद्धतीने जर आपण केले तर 100% बऱ्या प्रमाणात आपण करपा कंट्रोल करू शकतो. आणि जे जे शेतकरी बंधूंनी अशा पद्धतीने नियोजन केलंय ते आजच्या कंडिशनमध्ये तरी त्यांच्या बागावरती करपा हा भरपूर प्रमाणात कंट्रोलमध्ये आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, Mahamitra Ajay Thorat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महाफीड पेजला लाईक करा. धन्यवाद.